चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या झटपट बातम्या. सोयाबीन पिकाच्या 25% पीक विम्याचा लाभ केव्हा, खरीप पिकाच्या नुकसानीची भरपाई देण्यास होतोय टाळाटाळ. गेल्या वर्षी खरीप हंगामामध्ये पिकांचे निसर्गाच्या अवकृपेमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आली, परंतु सोयाबीनचे 25% पीक विम्याचा लाभ देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र हा लाभ आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांना मिळालेला नाही आणि शेतकऱ्यांची थट्टा सुरू करत दिसत आहे. याबाबत संबंधित काहीही देणे घेणे नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. अधिकाऱ्यांचे टेन्शन वाढले, वंचित राहिल्यास द्यावा लागेल अहवाल. 15,215 शेतकऱ्यांचा PM नमो हप्त्याला विघ्न. केंद्र शासनाचा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान आणि राज्य शासनाच्या नमो योजनेसाठी जिल्ह्यातील 25,215 शेतकऱ्यांनी अजूनही KYC केली नाही. बँक खात्याला अजूनही आधार लिंक केले नाही. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांचे टेन्शन वाढले आहे. शेतकरी लाभापासून वंचित राहू नये यासाठी शेतकऱ्यांना वारंवार आवाहन केले जात आहे. मोफत स्वस्त धान्य वितरणाने शेतकरी संकटात, शेतमजुरांच्या शोधात शेतकऱ्यांची भटकंती. केंद्र सरकार व राज्य शासनाकडून विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांना मोफत धान्य वितरित केले जाते. या धान्य वितरणामुळे ग्रामीण भागामध्ये शेतकामासाठी मजूर मिळत नाही आणि रब्बी हंगामाच्या शेतकामावर सुद्धा त्याचा परिणाम झालेला दिसून येत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची मागणी, शासन प्रशासनाचे पुढाकार घेण्याची अपेक्षा. मागील 2 आठवड्यापासून जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट होत आहे. कडाकडाच्या विजामुळे जीवनहानी सुद्धा होत आहे. शेती पिकाचे अतोनात नुकसान सुद्धा होत आहे. संकटात सापडलेला शेतकरी याला आधाराची गरज आहे. नुकसानीचे पंचनामे करावे व आर्थिक मदत लवकरात लवकर प्राप्त व्हावी. लोकशाहीच्या उत्सवात अवकाळीचे नुकसान. 4 दिवसाच्या खंडानंतर पुन्हा अवकाळीचा जोर वाढल्याने 2 दिवसात वीज अंगावर कोसळून 2 व्यक्तींचा मृत्यू झाला, तर 532 घरांची पडझड सुद्धा झाली. याशिवाय तीळ, मूग, भाजीपाला व फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. अर्ज करा आणि कर्ज घ्या, शेतकऱ्यांना पीक कर्ज द्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत बँकांना निर्देश. खरीप पूर्व आढावा बैठकीत शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज उपलब्ध करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहे. यावेळी त्यांनी अर्ज करा आणि कर्ज घ्या या घोषणावाक्यानुसार बँकांनी काम करावे असे निर्देश सुद्धा दिले आहेत. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 76 कोटी वर्ग. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू, SMS सुद्धा पाठवण्यात आले.